Polysemy.
उच्चार ऐकून घ्या. पलिसमी असा हा उच्चार आहे, थोडा वेगळा. Which of the following words is an example of polysemy? Polysemy म्हणजे काय? A big and small bank, financial institution or river bank, dog and cat, happy and sad. Polysemy काय अर्थ होतोय? B only, E and D, A C D, D only. दोन अर्थ होतात. एक तर Bank, फायनान्शियल इन्स्टिट्यूटला सुद्धा हा शब्द वापरला जातो आणि दुसरं नदीच्या काठाला सुद्धा हा शब्द वापरला जातो. समजून घेऊया. पॉलिसमी, पॉलिसमी स आहे हा, ते स स आहे त्याच्यामध्ये, ज नाही, स आहे. फायनान्शियल इन्स्टिट्यूट या अर्थाने सुद्धा a building or organization dealing in money, त्यासाठी हा शब्द वापरला जातो. River bank, the land alongside a river, रिव्हरच्या बाजूची जागा असते कडेची, किनारा, त्याला सुद्धा पॉलिसमी हा शब्द वापरला जातो. आणि एखाद्या आर्थिक